गजर किर्तनाचा.
ऐ गुजरने वाली हवा बता. काय शब्द आहेत माझ्या, मी सलाम करेल त्या लिखाण करणाऱ्या माणसाला. ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गांव जा, मेरे दोस्तों को सलाम दे. काय अवस्था आहे माझ्या बापच्या जवानाची. मेरे गांव में है जो गली, वहां रहती है मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे. पुढची काय अवस्था आहे माझ्या बघा. वही थोड़ी दूर है घर मेरा, जहां रहती है मेरी बूढ़ी माँ, मेरे माँ को मेरा पयाम दे, उसे उसके बेटे का नाम दे. मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा.
माता की वा. त्यांना प्रसंग सांगितला, बाबा मी या सीमेवरती त्या ठिकाणी संरक्षण करत आहे, रात्रंदिवस या सीमेवरती उभा आहे. त्यांना एक टायमिंग ठरलेलं आहे, त्याच वेळेस त्यांना बोलायचंय. मग घरून फोन येतो, आईचा फोन येतो, बायकोचा फोन येतो, लेकरं आहेत, लहान लहान चिमुकले लेकरं आहेत, सगळे काय घरी आहेत लक्षात, पण आम्ही मात्र तिकडे. पण काय सांगू, महिना महिना, दोन दोन महिने, चार चार महिने, वर्ष वर्ष आमचं बोलणं होत नाही. हा, त्यांच्या व्यथा त्यांच्या जीवनात त्यांनी प्रकटीकरण केलंय. मग मी काय करतो म्हणले, माझ्या घरच्यांना कळावं मी जिवंत आहे, माझ्या घरच्यांना कळावं की मी अजून त्या ठिकाणी जिवंत आहे. म्हणून मी काय करतो, आमच्या सीमेवरती जे आम्हाला बोर्ड दिलंय त्या बोर्डवरती एक ATM आहे, पैसे काढायचे ATM आहे म्हणले. त्या ATM मध्ये मी रोज जातो. रोज गेल्यानंतर मी रोज त्या ATM मधून 50 रुपये काढतो, रोज 50 रुपये काढतो, पुन्हा माझ्या कामाला जातो, परत दुसऱ्या दिवशी येतो, परत 50 रुपये काढतो, परत मी माझ्या कामाला जातो, परत येतो, परत 50 रुपये काढतो, परत मी माझ्या कामाला जातो. पण तिथं जो ATMच्या बाहेर जो वॉचमॅन होता, त्या वॉचमॅन खऱ्या अर्थानं त्याला वाटलं की साहेब तुम्ही रोज 50-50 रुपये काढताय, एकत्र पैसे काढा, तुम्हाला काय अडचण, तुम्ही एकत्र पैसे काढा आणि घेऊन जायला पाहिजे. त्याने मला प्रश्न केला, माय बाप, त्या साहेबाच्या त्या जवानाच्या मुखातलं वाक्य फार अवघड आहे आणि फार मार्मिक आहे. त्या जवानानं उत्तर त्या ग्रस्ताला दिलंय, त्या वॉचमॅनला दिलंय, राजा मी रोज 50-50 रुपये यासाठी काढतोय, याचं कारण असं आहे की मी 50 रुपये काढले तर माझ्या आईचं आधार कार्ड माझ्या बँकेशी कनेक्ट आहे आणि मी रोज 50 रुपये काढले, 50 रुपये काढले की त्याचा मेसेज माझ्या आईच्या मोबाईलवरती जातो आणि त्या आईच्या मोबाईलवरती मेसेज गेल्यामुळं माझ्या आईला कळतं की माझा सुपूत आज त्या ठिकाणी अजून संरक्षणावर सुरक्षित आहे. काय अवस्था आहे माझी. आणि आम्ही रात्रंदिवस जगतो, आम्ही येणार जायला कोणाला विचारतो. एक गीत मी त्या त्यावेळेस गायलं होतं, त्या गीतामध्ये या सीमेवरच्या जवानांचं जे काही जगणं आहे ते जगणं प्राकट्य करतं. तुम्हाला सगळ्याला माहिती येते, प्रसंग आहे म्हणून गातो मायबाप, एवढी अवस्था आहे. मग मला सांगा, आपण त्यांची का आठवण करू नये? त्यांची आपण आठवण केली पाहिजे. आपल्या घरी जर त्यांच्या जर ते आपल्या गावात असतील, त्यांचे आई वडील असतील तर आपण त्यांना जाऊन बोललं पाहिजे. त्यांना आपण काही कमी जास्त असेल तर खऱ्या अर्थानं त्यांच्यामुळे आपण जर जगत असेल तर आपण देखील त्यांची काळजी केली पाहिजे. म्हणून ते आपण खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तो सीमेवरचा जवान तिथून त्या काव्याद्वारे त्याच्या भावना प्रकट करतो.
गजर किर्तनाचा.